नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनेलवरती आपल्या सर्वांची पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील वातावरणात मोठा बदल झालेला आहे. काही भागात पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला जर विचार केला तर वातावरणात हे सातत्याने आता मोठमोठे बदल होत जातील असा अंदाज आपल्याला मॉडेलच्या नुसार आता मॉडेलच्या आधारावर दिसून येत आहे. तसेच एकंदरीत जर विचार केला तर ज्या भागात पाऊस कमी झालेला आहे त्या भागातील शेतकऱ्यांना पावसाची खूप जास्त प्रतीक्षा आहे, कारण पेरण्या केल्यावर त्यानंतर पाऊस गेला अशी परिस्थिती पाहायला मिळालेली आहे. काही ठिकाणी 10 दिवस झाले आहेत मात्र पावसाचा एक थेंबही पडला नाही असं शेतकऱ्यांनी कळवलेलं आहे. आता आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून अंदाज बघणार आहोत. तो अंदाज एका दिवसाचा नाही तर पुढच्या 7 ते 8 दिवसाचा आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ फक्त एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले तर हवामानासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तसेच व्हिडिओला एक लाईक देखील तुम्ही नक्की करू शकता. आता प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे. तुमच्या जिल्ह्याचा अंदाज तुम्हाला आपण नक्कीच देऊ, त्यासाठी तुमचा जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून कळवण्याचं तुम्ही एक काम करू शकता. तर चला पाहूयात आता सविस्तर हवामान अंदाज. आता फक्त 2 ते 3 मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या स्थितीला आत्ताची परिस्थिती पाहूयात. आता जर विचार केला तर इकडे देसाईगंज, गडचिरोलीच्या काही भागात पावसाला सुरुवात झालेली आहे. राजुलाच्या भागामध्ये, अमोरीच्या भागात पावसा सुरू झालेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात देखील पावसाने आता हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे, मात्र तुरळक ठिकाणी पाऊस सुरू आहे. तर इकडे बघू शकता यामध्ये उमरखेड, किनवटचा भाग असेल, हलका ते मध्यम पाऊस सुरू झाला आहे. शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. इकडे पुसद, कापसा भाग असेल, या भागामध्ये एक मोठा बदल झालेला असून या भागात देखील पावसाला पोषक वातावरण पाहायला मिळत आहे. या भागातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी म्हटलं तरी हरकत नाही, कारण महत्त्वाचा दिलासा देणारा अंदाज या ठिकाणी आहे. हिंगोलीमध्ये पाऊस सुरू झालेला आहे. कापच्या भागात, किनवटच्या भागात पावसाने आता हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे. इकडे इचोडा, आदिलाबादचा भाग असेल, किनवट, हिमायतनगर, उमरखेड, हिंगोली, पुसदच्या या भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळत आहे. या सर्व भागातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. तसेच इकडे परभणी, सेलू आता ढगाळलेलं वातावरण आहे. पुढच्या काही तासात थोडासा पाऊस होईल. वकरच्या भागामध्ये, पाथरी, परतूरच्या भागातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा अंदाज आहे. या भागात हलका पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच चिखलीच्या भागात जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. चिखली, सिल्लोड, खामगावच्या भागाकडे पाऊस सुरू आहे. आता हा पाऊस तुरळक ठिकाणी आहे, मात्र लवकरच खामगाव, अकोला, इकडे अकोट, अमरावती, कारंजा, वाशिम, लोणारच्या या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. हा जो तुम्हाला खामगावचा भाग दिसत आहे, या खामगावच्या भागात देखील पावसाचा अंदाज पाहायला मिळत आहे. तर मालेगावमध्ये पाऊस सुरू आहे. नाशिक जिल्ह्यातील देखील काही भागात सध्या पाऊस सुरू आहे. हे झाली आताची परिस्थिती. मात्र आता नेमका पुढच्या 7 ते 7 दिवसात आता कसा पाऊस राहणार, कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस राहील, कोणत्या जिल्ह्यात मध्यम पाऊस राहील, आता सविस्तर अंदाज आपण बघणार आहोत. येत्या 12 तासात कोणत्या भागात पावसाचा जोर वाढणार आहे त्या जिल्ह्यांची नावे देखील आता पाहायला मिळतील. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला पाहूयात आता कोणत्या जिल्ह्यात जोरदार पावसाचं वातावरण सक्रिय होणार आहे, कोणत्या जिल्ह्यात मध्यम पाऊस राहील, त्याबाबतची सविस्तर अपडेट.
तर आता यामध्ये शेतकरी मित्रांनो लक्ष देऊन तुम्ही बघू शकता, एकंदरीत विचार जर केला तर आता पावसाचा जोर हा आपल्याला काही भागासाठी चांगला पाहायला मिळू शकतो. यामध्ये इकडे आपल्याला स्पष्ट दिसत आहे की नागपूर चंद्रपूरच्या भागामध्ये येत्या 12 तासात जोरदार पाऊस हा हजेरी लावणार आहे. एकंदरीत विचार केला तर मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये नागपूर आहे, चंद्रपूर आहे, कापसे आहे, अमरावतीचा भाग आहे, या सर्व भागातील शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. ताडोबा गडचिरोलीच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता आपण एका दिवसाचा अंदाज बघत नाहीत, पुढच्या बऱ्याच दिवसाचा अंदाज पाहणार आहोत. या भागामध्ये आता चांगला पाऊस राहणार आहे. आपण तालुके बघितले, तसेच इकडे आदिलाबाद तालुक्यातून, उमरखेड तालुक्यातून देखील शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या होत्या. आता त्यांनी त्यांच्या जिल्ह्याची देखील कमेंट केलेली होती, तर त्या भागाचा देखील आता अंदाज आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही देखील तुमच्या जिल्ह्याची कमेंट नक्की करा. यामध्ये आदिलाबाद, पांढरकवाडा, चंद्रपूरचा भाग असेल, ताडोबा, गडचिरोली, कापसीचा भाग असेल, अहेरीचा भाग असेल, यवतमाळच्या भागात देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. या भागात देखील पावसाचा अंदाज आता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना निश्चित दिलासा त्या 12 तासात चांगला मिळणार आहे. पावसाची हजेरी मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाची राहील. मान्सूनचा हा चांगला पाऊस या ठिकाणी आता बरसणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. तसेच इकडे वर्धा, पुलगाव, हिंगणघाटचा भाग असेल, चिमूर असेल, उमरेड पवनीचा भाग असेल, या भागात पुलगावच्या भागात देखील चांगला पाऊस राहणार आहे. तसेच नागपूर, मोंदा, भंडारा, साकोलीचे भाग असेल, या भागात कोडोली, काटोलच्या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला दिसून येऊ शकतो. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची व दिलासा देणारी बातमी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता अजून कोणत्या जिल्ह्यात पावसाचे प्रमाण वाढेल त्या जिल्ह्यांची तालुक्यांची नावे बघूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर यामध्ये बघू शकता स्पष्टपणे अकोला जिल्ह्यात वातावरण चांगलं पाहायला मिळणार आहे. त्या 12 तासात खामगाव, मोटाला, बुलढाणा, चिखली, पातूर, मेहकरच्या भागात पाऊस राहील. वाशिम, मेहकर, लोणार, रिसोडचे जे दक्षिणेकडील भाग असेल थोडासा पाऊस कमी राहील. यामध्ये पुसदचा काय भाग आहे, डिग्रजचा काय भाग आहे, रुईच्या काही भागात पाऊस कमी आहे, मध्यम स्वरूपाचा राहील. बसमत, पूर्णा, नांदेड हलकं पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यातली त्यात अहमदपूर, मुखेड, कंधार, उदगीर, शिरूर अनंतपाल, लातूर, बर्दापूर, परळीचा काय भाग, माजलगाव हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. जास्त जोरदार पाऊस नाहीये. केज तालुक्यामध्ये देखील पावसाची जास्त हजेरी नाहीये. मात्र इकडे बार्शी, तुळजापूर थोडासा आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो, मध्यम ते जोरदार पाऊस पूर्ण कोकण किनारपट्टीत आहे. छत्रपती संभाजीनगर, जळगावला चांगला पाऊस राहणार आहे. यामध्ये कन्नड, सिल्लोड, चिखलीच्या भागात आपल्याला चांगली पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, हा झाला दिनांक 26 तारखेचा अंदाज. आता लक्ष देऊन बघा, आता दिनांक 27 तारखेला एक मोठा बदल होत आहे. नेमका आता 27 तारखेपासून कोणत्या भागात पावसाचा जोर वाढेल, कोणत्या भागात पाऊस कमी पाहायला मिळेल, आता याबाबतचा अंदाज आपण बघणार आहोत. आता 27, 28, 29, 30 जूनपर्यंत अंदाज सविस्तर बघूयात. त्यानंतर 1 जुलै, 2 जुलै, 3 जुलै व 4 ते 5 जुलै कसा पावसाचा अंदाज राहील ते देखील आता आपण बघणार आहोत. तर आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ बघायचा आहे. तर चला आता जिल्ह्यांची नावे आपण बघूयात.
तर यामध्ये बघा आता दिनांक 27 तारखेला पूर्ण कोकण किनारपट्टीत चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मात्र जसं अलीकडे आता पश्चिम महाराष्ट्रात वाऱ्यांच्या प्रभावामुळे जास्त पाऊस राहणार नाहीये, कारण आता कोकण किनारपट्टीचा असा भाग आहे की तो समुद्राच्या आता जे आहे ते एकदम जवळचा भाग आहे व याचा अंतर समुद्रापासून जास्त उंच देखील पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे या भागात सतत पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता तिथून पुढे जर आलो तर आता जे आपल्याला घाटाचे भाग पाहायला मिळत आहेत, आता ही जी घाटाची लाईन आहे या घाटाच्या लाईनीपाशी आपल्याला ढग जे आहे ते अडतानाचं पाहायला मिळत आहे व रिमझिम स्वरूपाचे पाऊस तिथून पुढे आता ढग जे आहेत ते सरकत आहेत व त्यामुळे काही भागात पाऊस झालाच तर होतोय, अन्यथा जास्त पाऊस होत नाहीये. मग आता जोरदार पावसासाठी चांगली प्रणाली विकसित होण्यासाठी कशाची गरज असते, तर त्यासाठी आता जो बंगालचा सागर आहे, बंगालच्या उपसागराकडून एक नवीन सिस्टम येणं गरजेचं आहे. तिकडून जर एखादा नवीन सिस्टम चांगल्या स्वरूपाचा आलं, तीव्र कमी दाब जर त्या मार्गाने महाराष्ट्राकडे आला तर त्यामुळे वाऱ्याची गती आता वेगळ्या प्रकारची बदलू शकते व एखाद्या वेळेस वाऱ्याचा जोर देखील कमी होऊ शकतो. जरी वारे आले तरी त्या वाऱ्यामध्ये पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकते. मात्र सध्या तरी तसं काय वातावरण नाहीये, त्यामुळे पावसाची कमतरता ही मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात दिसून येत आहे. तसेच इकडे दिनांक 27 तारखेला विदर्भात रात्रीला चांगला पाऊस राहणार आहे. दिनांक 28 तारीख, आता बघा महत्त्वाचा अंदाज आहे. आता 28 तारखेचा विचार केला तर यामध्ये मोठे बदल होणार असून काही जिल्ह्यात समाधानकारक पाऊस होणार आहे. आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर यामध्ये बघू शकता आता दिनांक 28 तारीख नागपूर या ठिकाणी चांगला समाधानकारक पाऊस होणार आहे. यामध्ये चंद्रपूरचा काही भाग, कापसी, गोंदिया, गडचिरोली, भंडारा या ठिकाणी चांगला पाऊस होईल. उर्वरित महाराष्ट्रातील नांदेड, लातूर, धाराशिव, परळी, केज, माजलगाव, बीड, सेलूच्या भागात चांगला पाऊस होणार आहे. हिंगोली, पुसद, वाशिम, लोणार, जालना, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, अहिल्यादेवीनगर, मालेगाव, पाचोरा, जळगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा हलक्या पावसाचा अंदाज आहे. जास्त पावसाची शक्यता नाहीये. दिनांक 28 तारीख, दिनांक 29 तारीख सेम हीच परिस्थिती राहणार आहे. कोकण किनारपट्टी, पूर्व विदर्भ जोरदार पाऊस राहील. दिनांक 30 तारीख, आता लक्ष देऊन बघा, यामध्ये पूर्ण महाराष्ट्रात हलका ते मध्यम पाऊस दिनांक 30 तारखेला राहील. यामध्ये फक्त अहिल्यादेवीनगर या ठिकाणी कमी पाऊस आहे व सोलापूर, कोल्हापूर, सांगलीच्या काही भागात कमी पाऊस आहे. दिनांक 1 तारीख, आता लक्षात घ्या, 1 जुलैला मोठा बदल होणार असून झडीच्या स्वरूपाचं वातावरण पश्चिम महाराष्ट्र ते इकडे विदर्भापर्यंत पाहायला मिळणार आहे. बऱ्याच भागात चांगली पावसाची हजेरी लागणार आहे. झडीच्या स्वरूपाचा पाऊस दिनांक 1 तारखेपासून आता सुरू होत आहे. आता नेमका या पावसाचा प्रभाव कोणत्या जिल्ह्यात राहील, आता आपण ते जिल्हे बघूयात. तर यामध्ये बघू शकता आता दिनांक 1 तारखेला अकोला, नांदेड, धाराशिव हलका मध्यम पाऊस, ढगाळलेलं वातावरण खूप तीव्र राहणार आहे. कोकण किनारपट्टी चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळणारच आहे. दिनांक 2 तारीख फक्त ढगाळलेलं वातावरण खूपच आपल्याला भारतावर हे दिसून येणार आहे. दिनांक 2 तारखेला झडीच्या स्वरूपाचा पाऊस काही भागात राहील. दिनांक 3 तारखेला मोठा बदल होऊन विदर्भातील उत्तरेकडील भागात पावसाची शक्यता आहे. दिनांक 4 तारखेला कमी दाबाचा प्रभाव कमी होणार आहे. 5 तारखेला पाऊस हा राज्यामध्ये नाहीये.
6 तारखेला आहे, पण कोकण किनारपट्टीला आहे व इकडे विदर्भात आहे. दिनांक 7 तारीख, 8 तारीख पावसाची तीव्रता जास्त पाहायला मिळणार नाही अशा प्रकारचा अंदाज या भागासाठी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा अंदाज देखील लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. तसेच आता तुमचा जिल्हा व तालुका कमेंटच्या माध्यमातून सांगत चला. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देण्याचा आपण प्रयत्न करूया. तर चला आता पुढचे जिल्हे आपण बघू. तर यामध्ये बघू शकता आता शेतकरी मित्रांनो, एकंदरीत विचार केला तर आता राज्यामध्ये पावसाचा जोर अधिक राहणारे जिल्हे नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, तसेच इकडे उत्तरेकडील जे आपल्याला भाग पाहायला मिळतात अमरावतीचे असतील, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूरचे पूर्ण तालुके, जिल्हे सर्व त्या आसपासचे या ठिकाणी चांगला पाऊस होणार आहे. कोकण किनारपट्टी, मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, नाशिकचे काही भाग चांगला पाऊस राहणार आहे. मात्र थोडीशी चिंता आहे पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यादेवीनगर, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी थोडासा कमी पाऊस पाहायला मिळू शकतो अशा प्रकारचा अंदाज आहे. मात्र मराठवाड्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. पेरणी केलेल्या पिकाला थोडासा आधार मिळेल अशा प्रकारचा अंदाज मराठवाड्यातील आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. रोज हवामान अंदाज पाहायला मिळेल. व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.